नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आता लोअरपरळ सेनापती बापट मार्ग या ठिकाणी उभे आहोत. या ठिकाणी बाजूला एक फ्लायओव्हर जातो आहे, सेनापती बापट मार्ग टू म्हणजे लोअरपरळ टू दादरच्या दिशेला हा फ्लायओव्हर जातो आणि या ठिकाणी एक दुसरा एक रस्ता जातो. आपण याला सर्व्हिस रोड म्हणू शकतो किंवा मुख्य रस्ताही म्हणू शकतो. फार अरुंद आहे, फार वेगात गाड्या जातात इकडे. या ठिकाणी स्थानिकांच्या तक्रारीनुसार आम्ही इथे बातमी करण्यासाठी आलेलो आहोत. या ठिकाणी शेजारी टॅक्सी स्टँड आहे, त्या ठिकाणी डबल parking मध्ये गाड्या लावण्यात आलेल्या आहेत. सेनापती बापट मार्ग हा अरुंद रस्ता आहे. फार मोठ्या प्रमाणात इथून साऊथ मुंबईपासून सबब साईडला गाड्या पास होत असतात. या ठिकाणी अपोजिटला मान्यवर शोरूम आहे, या ठिकाणी देखील टॅक्सी स्टँड आहे. पण खेदाची बाब अशी की ज्या ठिकाणी टॅक्सी स्टँड आहे त्या ठिकाणी नो parking चे बोर्ड देखील लागलेले आहेत. या ठिकाणी कुठेतरी वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन होत आहे असं आपल्याला स्थानिकांच्या तक्रारी जाणवत आहेत. या ठिकाणी वाहतूक पोलिसांचं हे काम आहे. या ठिकाणी traffic होऊ नये म्हणून अशा पद्धतीने parking ठेवणं हे चुकीचा विषय होतो आहे. या ठिकाणी कुठलाही अपघात होऊ शकतो, गाड्यांना टक्कर होऊ शकते, कुठल्या तरी माणसांचा टू व्हीलर रायडर्सचा इकडे कुठेतरी अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आपण पाहू शकता या ठिकाणी लेफ्टला phoenix palladium mall आणि फिनिक्स मॉल आहे. या ठिकाणी उच्चभ्रू वर्गातील लोक, मध्यमवर्गीय लोक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खरेदीला येतात. त्यांचीच सोय म्हणून हे वाहतूक इकडून ही पास होत असते. या ठिकाणी हा रस्ता कुठेतरी जाम होतोय, वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन होत आहे असं निदर्शनास येत आहे. या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे, वाहतूक पोलिसांनी या गोष्टी कुठेतरी थांबवल्या पाहिजेत. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.